मी आपला मित्र Yogesh chaudhari. आज आपण गरम गरम वडे काढतोय आणि हे गरम गरम वडे जे आहेत ते आपली जी लहान लहान मुलं आहेत, आपला लहान मुलं जी आहेत, तर मी प्रॉमिस केलं होतं की पुढच्या वेळी येताना मी वडे घेऊन येईन. त्यांना खायला विचारलं तुम्हाला काय खायला पाहिजे, मी नेहमी लाडू नंतर जिलेबी अशा काही गोष्टी त्यांना खायला देत असतो. पण मागच्या वेळी त्यांना विचारलं तुम्हाला काय खायला पाहिजे, तर त्या मुलाने मला आग्रहाने सांगितलं की मामाला आम्हाला वडेपाव खायचे. तर ते वडेपाव मी प्रत्यक्ष स्वतःच्या हाताहून मी आता बनवायला घेतलेले आहेत आणि हे वडे बनवल्यानंतर मी त्यांना गरम गरम वडे आता थोड्याच वेळामध्ये जाऊन खायला देणार आहे, जेणेकरून माझी पण एक इच्छा पूर्ण होईल आणि त्या लहान मुलांची वडेपाव खायची इच्छा पूर्ण होईल. तर आता अशा प्रकारे आपण आता वडे स्वतः बनवायला घेतलेले आहेत आणि आता हे वडे घेऊन आपण त्या मुलांना देणार आहोत. हाच व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहोत, आपल्याला नक्की पाहायला मिळेल.
कॅडबरी नाही रे बाय. कुठे रे?
तर स्वतःच्या हातून आपण वडे बनवतोय आणि आपण पाहू शकता की जर एखाद्या व्यक्तीने विचार केला तर कुठलीच गोष्ट अशक्य नाहीये.
Received Paytm payment of 15 rupees.
तर साधारण 30 ते 40 त्या ठिकाणी मुलं आहेत, लहान लहान मुलं, आणि या 30 ते 40 मुलांना कमी पडायला नको वडेपाव, म्हणून आपण 10 वडे आपण जास्तच घेऊन जाऊ. कमी असतील तर वाईट वाटेल, कोणाला मिळणार नाही, परंतु जास्त असतील तर आपल्याला समाधान वाटेल की सर्वांना मिळाले.
बघू शकता आपण किती मोठ्या प्रमाणात वडा आहे आणि गरम गरम वडा आणि स्वच्छ आणि हायजेनिक पद्धतीने आपण स्वतः तयार केलेला आहे. त्याच्यामुळं खायला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे आणि ज्याच्यामुळं लहान मुलांना कशा तरी तेलामध्ये आपण देत नाहोत. चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी बेसन वापरलेलं आहे. चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण घरी वडे बनवलेले आहेत, जेणेकरून त्या लहान मुलांना घरगुती वड्याचा आस्वाद घेता येईल. धन्यवाद.
सुट्टी असेल ना पोरा?
गावाला पण खबर नव्हती कोणाला खबर नव्हती.
हा.
कोणाच खबर नव्हती त्याची. त्याच्यानंतर माहीत झालं.
खरं.
कोणाला माहीत नाही. त्यांना फोन करून काय लोकांचे दिसायला नाही.
कॉलेजला पोरगी होती ते.
हे आता चार जण ढाकायला लागलं.
एक नंबर पाव आहे.
अजून
अजून लहान आहे.
45 बस.
हा.
माझ्याकडून थोडीशी लाल झाली होती.
हा.
नमस्कार, आपण आलो आहोत मिरचीच्या वाडीला. या ठिकाणी आपण बघू शकतो ही जी लहान लहान मुलं आहेत, हे आता मी कोणी तुमचा तर तुम्ही काय सांगितलं, तुम्हाला काय खाऊ पाहिजे तुम्हाला? तर ह्या मुलांनी आपल्याकडे वडापाव खायला मागितलं होतं आणि आपण त्यांना गरम गरम वडापाव आणलेला आहे. कोणा पाहिजे वडापाव? Okay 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 okay. <laughs> ये घे, चल ये घे.
पाडशील.
घे घे घे. इकडे साईडला थांबा, साईडला थांबा.
मी भरून भरून
हा, एक साईडला थांब, घे. हा, दे ना, दे दे, भरून भरून दे पटापट. घे, थांबा तिकडे. जा, एक नंबर घे पटापट, चल. एक साईडला थांबा तिकडे. दे पटापट, दे भरून दे. हिला घे, हिला घे, घे.
घे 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 घे. धर धर.
ए रोहित ये.
घे. घे ते.
हो, तो शेंगा लावला द्या. शेंगा एकच शेकटाला हात जास्ती काय नाही.
घे बाय.
शेंगा थोडी घ्या तर.
घे बाय.
तिशी नका उभी करला तर उभी करी ठेवी द्या.
घे ग घे.
आता बघ
घे बाय, घे बाय, घे. घे बाय.
मुरत जाईल गाडी उभी.
अजून कोण राहिला? आहेत ना? घे बाळा घे.
हा दे.
घे.
संपलं का? आहे आहे का?
आहे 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 आहे. धर ते सांडर बघ, हे घे.
मग होत मग दादा
याच्यात ठेव याच्यात.
धर. घे लवकर, चल बाई घे.
शर्मा हो मत.
घे बाय.
संपलं का? आहे.
नाही.
ते म्हाताऱ्याला पण देऊन टाका.
हा देतो, म्हातारा पण देतो. धर. घे बाय. हे सगळे जाऊ नका, आपण इथं खायचे सगळ्यांनी एकत्र.
दे कामने म्हाताऱ्याला एक ते म्हाताऱ्याला दे. दे एक ते म्हाताऱ्याला, एक आमने म्हाताऱ्याला दे.
हा म्हातारा दे. धर.
थांबा, जाऊ नका.
सगळ्यांनी इकडे या, जाऊ नका कोणी. हा
हे काय आत ना आम्हाला.
आहे थांब, सगळ्यांनी घ्या, तुम्ही घ्या. सगळ्यांनी घ्या, सुरुवात करा. नमस्कार, आपण आलो आहोत आपल्या या छोट्या छोट्या लहान मुलांसोबत, आपले जे मित्र आहेत आणि या भगिनी आहेत, या सगळ्यांच्या सोबत. या लहान मुलांची इच्छा होती की त्यांना मी नेहमी वेगवेगळ्या प्रकारचा खाऊ आणायचो, परंतु त्यांनी माझ्याकडे गेल्या वेळी सांगितलं होतं की मामा आम्हाला वडापाव खायची इच्छा आहे, म्हणून मी आज स्वतः गरम गरम वडापाव काढले आणि या माझ्या भगिनी आहेत आणि ही सगळी छोटी छोटी माझी भाचे मंडळी आहेत. काय तुला मज्जा आली ना? तू काय आणलं का वडापाव खायचा होता ना? मग झाली ना इच्छा पूर्ण? तर या माझ्या छोट्या मुलांची इच्छा आज पूर्ण झालेली आणि मला सुद्धा खूप समाधान मिळालेले. आज या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, या पाठीमागे झालेल्या आहेत. आणि म्हणतात ना की ज्याचा कोणीच नसतो त्याचा ईश्वर असतो आणि ईश्वराने आपल्याला या चांगल्या बहिणी दिलेल्या आहेत आणि या बहिणीसोबत आपण आज वडापाव लहान मुलांना आपण दिलेला आहे. आता बऱ्याच दिवसानंतर आपण या ठिकाणी आलो, असाच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. परंतु ही जी आपल्यावरती प्रेम करणारे लोक आहेत याच्यासाठी आपण नेहमीच या ठिकाणी आवर्जून येत असतो आणि अशा प्रकारच्या व्हिडिओमधून आपल्याला एक प्रकारची वेगळी प्रेरणा मिळते आणि जेणेकरून आपल्याला नवीन नवीन कार्य करण्याचा आपल्याला एक उत्साह निर्माण होतो. आणि या मुलांसोबत आणि या माता भगिनीसोबत आपण जर त्यांना आनंद दिला तर नक्कीच आपल्याला सुद्धा आनंद मिळत असतो, कारण.